पोलादपूरमध्ये ठाकरे गटाला जोरदार धक्का. पोलादपूरमधील महिला वर्गासह उबाठाच्या नगरपंचायतीच्या उमेदवाराने केला शिवसेना पक्षात प्रवेश. हा पक्षप्रवेश म्हणजे आमच्यावरती उबाठाच्या नेत्यांनी केलेल्या बिनबुडाच्या आरोपांना प्रत्युत्तर. आमदार भरतशेठ गोगावले. ज्यांची सत्ता आहे त्यांच्या पाठीमागे गेल्यावरच विकास होऊ शकतो. माधुरी विचारे. आमदार भरतशेठ गोगावले आणि विकास शेठ गोगावले करत असलेला विकास पाहून आम्ही शिवसेना पक्षात आलो. कल्पेश मोहिते.
महाड पोलादपूर माणगावचे कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले यांनी आपल्या मतदारसंघात विरोधकांना पळता भुई थोडी करून सोडली आहे. दररोज कोणत्या ना कोणत्या गावचा पक्षप्रवेश शिवसेना पक्षात होत आहे. काल दिनांक 11 फेब्रुवारी रोजी प्रथम महाड तालुक्यातील विन्हेरे जिल्हा परिषद गणातील सर्व गावातील बौद्धवाडीतील नागरिकांनी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. हा धक्का विरोधकांना बसतो ना बसतो तोच पोलादपूर शहरातील महिला वर्गांनी आणि पुरुषांनी ठाकरे गटाला जोरदार धक्का दिला. काहीच दिवसांपूर्वी पोलादपूर शहरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी पोलादपूरमध्ये संवाद मेळावा घडवला. मात्र हा संवाद झाला नाही की काय, कारण ज्या पोलादपूरमध्ये संवाद मेळाव्याचं आयोजन केलं त्याच शहरातून उद्धव ठाकरेंना जोरदार धक्का बसलाय. शहरातील महिला वर्गांनी मोठ्या प्रमाणात आमदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केलाय. तर पोलादपूर नगरपंचायतीचे ठाकरे गटाचे नगरसेवक पदासाठी उभे राहिलेले उमेदवार कल्पेश मोहिते यांच्यासह अनेक तरुणांनी ठाकरे गटाला शेवटचा जय महाराष्ट्र करत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केलाय. यामुळे या संवाद मेळाव्याचा महाड पोलादपूर वाशी यावर काही परिणाम झाला असल्याचं दिसत नाही. उलटपक्षी संवाद मेळावा ज्या ठिकाणी झाला त्याच ठिकाणाहून ठाकरे गटाला दणके भेटायला सुरुवात झाली. या पक्षप्रवेश म्हणजे आमच्यावर केलेला बिनबुडाच्या टीकेला उत्तर आहे, असं आमदार भरतशेठ गोगावले यांनी यावेळी सांगितलं असून शिवसेना पक्ष राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विकास कामांच्या धडाक्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात जोरदार मुसंडी मारत असून आम्ही आमच्या मतदारसंघात करत असलेल्या विकास कामांमुळे आमच्या मतदारसंघात दररोज नवनवीन पक्ष होत असल्याचे सांगितले आहे. या पक्षप्रवेशांमध्ये पोलादपूर शहरातील माधुरी महेंद्र विचारे, सारिका विजेंद्र विचारे, पार्वती शंकर शिंदे, सानिका महेंद्र विचारे, अनिता शरद शिंदे, नीता अशोक गायकवाड, ज्योती विश्वनाथ शिंदे, संजीवनी सुरेंद्र जाधव, रेखा अनिल जाधव, वंदना पुंडलिक चव्हाण, भारती सुरेश गोळे, नंदा रामचंद्र शेलार, वनिता चंद्रकांत सकपाळ, रवीना विकास जाधव, मंदा मंगेश पारधी, राकेश गणेश विनेखर, सुनीता सुरेश मलगजे, श्रेया जितेंद्र कळवकर, जनाबाई किशोर जाधव या महिला वर्गांनी तर माजी काँग्रेसचे सद्यस्थितीत उद्धव ठाकरे गटाचे पोलादपूर नगर परिषदेचे उमेदवार कल्पेश मोहिते, विनेश्वर शिववाडीचे वेणू पवार आणि त्यांच्या सहकार्यांनी आमदार भरतशेठ गोगावले यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत शिवसेना पक्षात प्रवेश केलाय. यावेळी आमदार भरतशेठ गोगावले, शिवसेना रायगड जिल्हा सहसंपर्क प्रमुख चंद्रकांत कळंबे, शिवसेना पोलादपूर तालुका प्रमुख निलेश अहिरे, पोलादपूर शहर प्रमुख सुरेश पवार, उपनगराध्यक्ष नागेश पवार, विभाग प्रमुख लक्ष्मण मोरे, उपविभाग प्रमुख केशव खेडेकर, नगरसेवक विनायक दीक्षित, शांताराम गोळे, सचिन मेहता इत्यादी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Tej Marathi news, Poladpur, Raigad.
आता सध्याचं वातावरण पाहता जे आता आमदार साहेबांचं जे काम चाललेलं आहे, तसेच आमचं युवा सेना विकास शेठ गोगावले साहेबांचं जे नेतृत्व जे आपल्या कोकणामध्ये चाललेलं आहे, अशा तऱ्हेने आम्हाला असं वाटलं की आज कुठेतरी आमच्या गावचा किंवा आमच्या शहराचा चांगला विकास व्हावा आणि सर्व लोकांना जे गरजू लोकं आहेत, जे पोरं अशिक्षित राहिलेले आहेत किंवा त्यांना बेरोजगार आहेत, त्यांना रोजगार मिळावा आणि त्यासाठी आम्ही पूर्ण जेवढे आमची लोकं आहेत त्यांनी आम्ही प्रवेश करण्याचा आम्ही मार्ग घेतलेला आहे.
उबाठामध्येच म्हणजे पहिलं मी राष्ट्रवादीमध्ये होते आणि राष्ट्रवादीमध्ये म्हणजे तेव्हा मी काँग्रेसमध्ये होते. नंतर मग मी त्यांना काँग्रेसवाल्यांकडनं मी तिकीट मागितलेलं नगरपंचायतीला 5 नंबरसाठी. तर त्यांनी म्हणजे मला तिकीट तर नाहीच दिले, पण त्यांनी कुठल्याही मिटिंगला वगैरे बोलवली नाही, काय नाही. म्हणून मी राष्ट्रवादी पक्षातून म्हणजे तिकीट घेतलं. आता मला माहिती आहे राष्ट्रवादी पक्ष काहीच नाही आहे, पण मला काँग्रेसवाल्यांना माझी ताकद 4 नंबरनी 5 नंबरमध्ये मी काय करू शकते हे मला दाखवून द्यायचं होतं, म्हणून मी उभी राहिले आणि 4 नंबरची पण मी सीट घालवली आणि 5 नंबरची पण मी सीट घालवली. आणि आज माझ्यामुळे नगरपंचायत या 2 सीटमुळे आज म्हणजे भरत शेठ गोगावले यांची म्हणजे शिवसेनेची आहे, म्हणजे तेव्हा उद्धव ठाकरे गटाची त्यावेळेला माझ्यामुळे आली.
आज आपण पक्षप्रवेश करताय, नेमकं कोणतं कारण?
आज पक्षप्रवेश करता म्हणजे मला म्हणजे नंतर असं वाटलं की मी म्हणजे त्यांच्यात मी गेले नव्हते म्हणून मला त्यांनी डावलण्याचा प्रयत्न केला, पण नंतर असं वाटलं की आता उद्धव ठाकरेंवर म्हणजे जो असा अन्याय झाला असं मला म्हणजे वाटलं, म्हणून मग मी उद्धव गटामध्ये म्हणजे मी प्रवेश केला. प्रवेश केल्याच्या नंतर मग त्यांनी मला म्हणजे आश्वासन वगैरे दिलं आणि तुम्हाला पद वगैरे देऊ असं तसं आश्वासन दिलं. पण ज्या वेळेला काँग्रेसमधून जेव्हा उद्धव गटामध्ये ज्यांनी प्रवेश केला त्यांनी नंतर मग मला प्रत्येक वेळोवेळी डावलण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर मग मी मनाशी निश्चय केला की ज्यांची सत्ता आहे त्यांच्या जर पाठी गेलं तर आपला कुठेतरी विकास होऊ शकतो. जर आपण असं यांच्या पाठी राहिलं तर विकास होऊ शकत नाही आणि विकास होणं ही आज म्हणजे गरज आहे. त्याच्यासाठी मी माझ्या महिला भगिनींना म्हणजे सांगितलं की आपल्याला आता एकजुटीने काम करायचं आहे आणि आपल्याला शेठच्या मागे, एकनाथ शिंदेजींच्या मागे उभं राहायचं. त्याच्यामुळे आम्ही तो निर्णय केला आणि आम्ही आज पक्षप्रवेश त्याच्यासाठी म्हणजे आम्ही आलो आणि देतील ते आम्ही अगदी ह्याने एका निष्ठेने म्हणजे काम करून पार करणार.
शिंदे साहेबांच्या मुद्द्यावरती ज्यांनी 70 वर्ष म्हणजे कोणी काही केलेलं नाही, पण ते शिंदे साहेबांनी म्हणजे शिवाजी महाराजांची शपथ घेऊन म्हणजे शब्द दिला की मी तुम्हाला आरक्षण देईन, तर त्यांनी ते आता आरक्षण म्हणजे देऊ म्हणजे त्यांनी दिलेलं आहे, पण ते आता पुढे काय होतं ते माहीत नाही. पण त्या ह्याच्यावर म्हणजे मी विश्वास ठेवून, कारण आज आमच्या मराठ्यांना आरक्षण पाहिजे, आमची पण मुलं शिकलेली वगैरे आहेत, पण त्या आरक्षणामुळे आम्ही कुठेतरी मागं पडतो, तर ते पुढं जाण्यासाठी. आणि तसं म्हणजे माझी मुलगीसुद्धा आज UPSCचा अभ्यास करते, त्यामुळे तिला पण कुठेतरी पुढे यायला पाहिजे.